तर बघा काय बातमी, तीन वर्ष टी ई टी पास न झाल्यास सेवा समाप्त, अनुकंपावरील शिक्षकांसाठी नवे निर्देश. राज्यात अनुकंप तत्वावरील प्राथमिक शिक्षक नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी लागू करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला. त्यामुळे या शिक्षकांनी तीन वर्षात ही पात्रता सिद्ध न केल्यास त्यांची सेवा आता समाप्त करण्यात येणार आहे. यापूर्वी राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या अधिसूचनेद्वारे पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता निश्चित करत शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य केली. त्यानुसार राज्य शासनाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा आणि सहा मार्च दोन हजार तेरा रोजीच्या निर्णयाद्वारे राज्यात प्राथमिक शिक्षकांसाठी केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सी टी ई टी किंवा टी ई टी अनिवार्य केली. वीस जानेवारी दोन हजार सोळाच्या निर्णयानुसार अनुकंपा शिक्षण सेवकांना यातून सूट देण्याबाबत निर्णय एन सी टीच्या धोरणाशी विसंगत असल्याने या शिक्षकांनाही टी ई टी कक्षेत आणले गेले आहे. तर बघा आता कुठला मजकूर वगळलेला आहे, तर वीस जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील परिच्छेद तीनमधील शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्रीय भरतीपूर्व निवड परीक्षा दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीमधून सवलत राहील हा मजकूर वगळण्यात आला आहे. दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार अनुकंप तत्वावर नियुक्ती मिळालेले वैयक्तिक मान्यता शालार्थ I D मिळालेले शिक्षक तसे अनुकंप तत्वावर संस्थांनी नियुक्त दिलेले पण मान्यता न दिलेल्या शिक्षकांना ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी तीन वर्षाची मुदत दिली आहे. मात्र त्याची अनुकंपावरील नियुक्ती असताना इतर पदावर सामावून घेण्याची कार्यवाही प्राधिक प्राधिकाऱ्याने करावी. यावेळी सेवाज्येष्ठता अंतिम क्रमांकावर राहील असं म्हटलं आहे. तर बघा आता अनुकंप तत्वावर जे शिक्षक लागले त्यांना सुद्धा आता टी ई टी पास होणं गरजेचं आहे, अन्यथा त्यांची सेवा समाप्त होणार आहे. बघा अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.